गुरुशिवाय नाही होत जीवन साकार, गुरुशिवाय नाही होत जीवन साकार. डोक्यावर जेव्हा असतो गुरूंचा हात, तेव्हाच मिळतो जीवनाला खरा आकार, जीवनाला खरा आकार. भारतरत्न डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस पाच सप्टेंबर शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. सिध्देश्वर विद्यालय यावली येथे शिक्षक दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मराठी विद्या विकास मंडळाचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय महादेव दळवी सर हे होते. जो द्रव्य वाढवतो तो काळजी वाढवतो, जो द्रव्य वाढवतो तो काळजी वाढवतो, परंतु जो विद्या वाढवतो तो मान वाढवतो, तो मान वाढवतो. हे कार्य फक्त शिक्षकच करतो, हे कार्य फक्त शिक्षकच करतो. भारतीय परंपरेमध्ये प्राचीन काळापासून शिक्षकांना खूप मोलाचे व आदराचे स्थान आहे. आपल्या वर्गामध्ये विविध बुद्धिमत्तेची, वेगवेगळ्या आवडीची, निवडीची व विविध सुप्त गुण असणारी मुले असतात. केवळ लिहिता वाचता येणे म्हणजे शिक्षण नव्हे, तो एक शिक्षण प्रक्रियेचा भाग आहे. विद्यार्थ्यामधील सुप्त गुण ओळखून त्या सुप्त गुणांचा विकास करून समर्थपणे जीवन जगण्यास प्रवृत्त करण्यास शिक्षकच श्रेष्ठ ठरत असतात. आज विविध क्षेत्रात ज्ञानाचा विस्फोट झालेला आहे. क्रीडा, संगीत, कला, कौशल्य विकास अशा विविध क्षेत्रात अनेक शिक्षक आपले योगदान देऊन सकस समाजनिर्मितीत आपला मोलाचा सहभाग नोंदवत आहेत. अशा कर्तृत्ववान शिक्षकांचा आपण सन्मान करायला हवा, त्यांच्या चरणी लीन व्हायला हवे. आई वडील मुलांना जन्म देतात, तर शिक्षक त्याला एक चांगला नागरिक घडवतात. म्हणून आपण कधीही शिक्षकांच्या या कार्याला दुर्लक्षित न करता आपण नेहमी शिक्षकांना प्रेम व सन्मान द्यायला हवा. आपले आई वडील आपल्याला प्रेम व योग्य मार्गदर्शन करण्याचे कार्य करतात, परंतु शिक्षकाची जबाबदारी आपले भविष्य उज्ज्वल व यशस्वी करण्याची असते. ते नेहमी कार्यरत राहून आपले आयुष्य उज्ज्वल करीत असतात. शिक्षक दिनादिवशी सर्व विद्यार्थी शिक्षकांचा आदर सन्मान करतात. त्यांच्याविषयी असणारा आदर व प्रेम ते आपल्या भाषणाद्वारे, निबंधाद्वारे, भेटवस्तूद्वारे व्यक्त करतात. आपल्या जीवनात शिक्षकांना अत्यंत मोलाचे स्थान आहे.
जीवन जगत असताना कोणत्या गोष्टी योग्य आहेत आणि कोणत्या गोष्टी अयोग्य आहेत याचे ज्ञान आत्मसात शिक्षक करून देतात. म्हणून तर शिक्षकास समाजाच्या पाठीचा कणा आहे असे म्हटले जाते. जीवनाचा योग्य मार्ग निवडण्यासाठी शिक्षक मार्गदर्शन करतात. समाजामध्ये आदर्श नागरिक म्हणून जगण्यासाठी कोणती मूल्ये आत्मसात करावी याचेही ज्ञान शिक्षक मुलांना पटवून देतात. अशा प्रकारे जीवनाच्या प्रत्येक वळणावर शिक्षकाचे कार्य अत्यंत महत्त्वाचे आहे. थोडक्यात माझ्या शिक्षकासाठी दोन ओळी. प्रेमाचे शब्द, स्नेहाचा स्पर्श. प्रेमाचे शब्द, स्नेहाचा स्पर्श, आपुलकीची नजर, कौतुकाची थाप, सदैव मदतीचा हात, असे आहेत आमचे गुरुजी खास, असे आहेत आमचे गुरुजी खास. अक्षर अक्षर शिकवून आम्हाला, अक्षर अक्षर शिकवून आम्हाला शब्दाचा अर्थ सांगितला. कधी प्रेमाने तर कधी रागवून, कधी प्रेमाने तर कधी रागवून जीवनाचा मार्ग आम्हाला दाखवला, जीवनाचा मार्ग आम्हाला दाखवला. शिक्षक म्हणजे एक समुद्र, ज्ञानाचा पावित्र्याचा एक आदरणीय कोपरा. प्रत्येक व्यक्तीच्या मनातला शिक्षक अपूर्णाला पूर्ण करणारा, शिक्षक शब्दांनी ज्ञान वाढवणारा, शिक्षक जगण्यातून जीवन घडवणारा, शिक्षक तत्वातून मूल्य फुलवणारा. म्हणून आपणास गुरुदक्षिणा समजून सर्व गुरुवर्यांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शिकवता शिकवता आपणास आकाशाला गवसणी, शिकवता शिकवता आपणास आकाशाला गवसणी घालण्याचे सामर्थ्य, आकाशाला गवसणी घालना घालण्याचे सामर्थ्य देणारे आदराचे स्थान म्हणजे आपले शिक्षक, आदराचे स्थान म्हणजे आपले शिक्षक. आज सिद्धेश्वर विद्यालय यावली या ठिकाणी शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळेस मराठी विद्या विकास मंडळाचे सन्माननीय संस्थापक अध्यक्ष दळवी सर, मुख्याध्यापक वाकळे सर, विद्यालयातील सर्व शिक्षक, त्याचप्रमाणे सर्व विद्यार्थी उपस्थित होते. यावेळेस गावातील प्रतिष्ठित नागरिक ही उपस्थित होते. यावेळेस इयत्ता दहावीतील सर्व विद्यार्थ्यांनी शिक्षक दिनाचं अतिशय सुंदर पद्धतीनं, नीटनेटक्या पद्धतीनं नियोजन केले. त्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन.